नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण लेटर रायटिंग म्हणजेच काय, फॉर्मल लेटर आहे का, बरोबर, ह्या विषयी आपण शिकणार आहोत. बघा, पत्रलेखनाचे काय दोन प्रकार आहेत, आधी समजून घ्या. पत्रलेखनाचे काय दोन प्रकार आहेत. पहिला आहे तुमचा इन्फॉर्मल आणि दुसरा आहे तुमचं फॉर्मल. ओके, हे दोन लक्षात ठेवा. इन्फॉर्मलला तुम्ही फॅमिली लेटर पण म्हणू शकता किंवा सोशल लेटर पण म्हणू शकता आणि फॉर्मलला तुम्ही ऑफिशियल आणि बिझनेस लेटर पण म्हणू शकता. ओके, आता ह्याचे काय, ह्या आधीच्या सेशन्समध्ये आपण फॉर्मल लेटर विषयी इन्फॉर्मल सॉरी इन्फॉर्मल लेटर विषयी आपण सगळं शिकलेलो आहोत आणि त्यांचा मुद्दे कसे, ओपनिंग पॅराग्राफ कसा असला पाहिजे, सॅल्युटेशन्स कसा असला पाहिजे, नंतर मग सगळ्या इतर बाबींचा आपण अभ्यास केलेले, त्याची प्लेलिस्ट तुम्हाला चॅनलवर भेटून जाईल, पाहून घ्या. आजच्या सेशनमध्ये आपल्याला काय की फॉर्मल लेटर. आता या आधीच्या सेशनमध्ये आपण फॉर्मल लेटरचे दोन भाग पाहिले होते. कुठले, की त्याचं अं, सुरुवातीचा म्हणजे पत्ता आणि हुद्दा कसं लिहायचं हे आपण पाहिलं होतं. बघू त्याचे आठ स्टेप्स आहेत फॉर्मल लेटर लिहिण्याचे. बघा कोणते कोणते. पहिला आहे तुमचं ऍड्रेस, दुसरा आहे तुमचं डेझिग्नेशन म्हणजेच हुद्दा, तिसरा आहे तुमचं काय Subject, नंतर आहे तर त्याच्यानंतर Reference, नंतर येतं तुमचं सॅल्युटेशन्स म्हणजे मायना, त्यानंतर येतं तुमचं ओपनिंग पॅराग्राफ, त्यानंतर आहे बॉडी ऑफ the matter, त्यानंतर आहे क्लोजिंग पॅराग्राफ आणि नववा आहे एंडिंग ऑफ the letter. बघा, हे जे नऊ मुद्दे आहेत हे आपण एक एक करून पाहिलेले आहेत. बघा, मागील सेशनमध्ये काय केलं की आपण ऍड्रेस आणि डेझिग्नेशन कसं लिहायचं ह्याविषयी आपण अभ्यास केला. आता ह्या सेशनमध्ये आपण Subject आणि Reference कसा लिहायचा हे आपण ह्या सेशनमध्ये पाहणार आहोत. बघा, कारण की फॉर्मल लेटर लिहिण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला मुद्द्याला धरून लिहायचं असतं. जसं की इन्फॉर्मल लेटरमध्ये तुम्हाला कसं आहे की मुद्दा सोडून तुम्ही इतर गोष्टी पण त्याच्यामध्ये ऍड करू शकता, पण तसं फॉर्मल लेटरमध्ये नाही. ओके, हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. बघा, आता तुम्हाला Subject कसा लिहायचा आहे, हा तुमचा समास आहे, बरोबर आहे की नाही? इथं जेवढं हे तुमचं पेज असतं आहे की नाही, इथून असं आणि इथून पर तुमच्या अशा रेषा असतात, हा समास आहे तुमचा. इथून तुम्हाला काय करायचंय की जेवढं अंतर समासाचं सोडलेलं आहे तेवढंच अंतर तुम्हाला इथं सब्जेक्टला, इथं तुम्ही असं Subject लिहून एस यू बी आणि पुढे तुम्ही Subject लिहू शकता. ओके, तसंच Reference same त्याच्याच खाली तुम्हाला आर ई एफ आणि पुढं Reference. बघा आपण काही Subject आणि Reference पाहूया, तुम्हाला लिहून देतो. जसा मुद्दा असेल, जसं लेटर असेल तसं तुम्ही तिथं ते लिहू शकता. बघा पहिलं, आपण संबंधित कार्यालयास पत्र का पाठवत आहोत हे थोडक्यात आपणास लिहायचं असतं. म्हणजे Subject म्हणजे काय की आधी समजून घ्या की ज्यांना आपल्याला पत्र पाठवायचंय कार्यालयाला, म्हणजे ऑफिस, ज्या ऑफिसला तुम्हाला पत्र पाठवायचंय ते कशा संदर्भात पाठवते तुम्हाला ते थोडेसे एक वळीमध्ये तुम्हाला संपवायचे. जसे की बघा आता इथं काय की पुढं ऍप्लिकेशन केले आपण कशासाठी, टीचरच्या पोस्टसाठी. मग कसं येणार अन ऍप्लिकेशन, पहा मी हे पुसून टाकतो, हे लिहून घ्या. ओके, इथं तुम्हाला Subject कसे लिहायचे बघा हे तुम्हाला सांगतो मी. हम्म Application for the post of for the post of assistant teacher. Okay, नंतरचं पहा, पत्राचा विषय लिहिताना तो समासाचे जेवढे अंतर सोडले तेवढं अंतर तुम्हाला सोडून इकडं Subject लिहायचंय. आता हे झालं टीचरच्या पोस्टसाठी. आता इथं टीचरच्या ऐवजी तुम्ही जी काय पोस्ट असेल ऑफ इथं तुम्ही ती लिहू शकता जर ऍप्लिकेशन असेल तर. बघा दुसरं पण पाहू आपण एखादं सब्जेक्टच पहा. An application an application for getting good facilities good facilities from Municipality. Okay, जर तुमचं काय कंप्लेंट वगैरे काय असेल किंवा काय तुम्हाला सर्व्हिस भेटत नसेल तर इथे तुम्ही हे, हे अशा पद्धतीने Subject लिहू शकता. त्याच्यानंतर बघा, काय तुम्हाला सॅपलिंग्स मागवायचे आहेत तर मग कसं लिहिणार त्याचं? An application an application for providing saplings. Okay, आता हे झालं फक्त काय की तुम्ही ऍप्लिकेशन करताय त्यासाठी तुम्हाला काय, हे बघा त्याच्यामध्ये तुम्हाला लेटरमध्ये काय की ही जी वर्ड तुम्हाला तिथं सापडून जाईल, फक्त तुम्हाला काय ऍड करायचं an application for the post of, थोडं बहुत तुम्हाला चेंजेस करायचे. हा, पण तुम्हाला इथं मी रेडीमेड मटेरियल दिले, फक्त इथं त्यातनं जे काय आलं असेल, आता पोस्टसाठी आलं असेल तर an application for the post of. Okay, त्याच्या पुढे जे असेल फक्त तुम्हाला पाठ काय करायचं इथून इथपर्यंत. ओके, जर फॅसिलिटीज भेटायचे असतील an application for getting good facilities from, आता इथं जे काय असेल ऑफिस असेल ऑफिसचं लिहा. ओके, आता काय तुम्ही प्रोव्हाइड करताय, तुम्ही काहीतरी मागवताय, मग an application for providing saplings. Okay, आता ह्याच्यानंतर पहा तुम्हाला Subject पण येईल आणि काय येईल, Reference पण येईल. आता ते कसं असतं की तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट दिलेली असते टीव्हीवर किंवा पेपरमध्ये, मग ती ऍडव्हर्टाइजमेंट पाहून तुम्ही काय करताय, ऍप्लिकेशन करताय किंवा लेटर लिहिताय. मग ते कसं असणार बघा, an application for providing providing information information to arrange tour. Okay, हे झालं तुमचं Subject. Okay, आता Reference, ह्याच्या खाली काय, आता हे तुम्हाला भेटलं कुठून, मग ते लिहिणार कसं, Reference कसा लिहिणार, तर मग तुम्ही ह्यांची जाहिरात कुठं पाहिली, टीव्हीवर पाहिली का न्यूजपेपरमध्ये पाहिली. मग बघा, मग तुम्हाला इथं लिहायचंय your advertisement in the Indian Express. हे तुम्हाला पेपरचं जे असेल ते तुम्हाला कॅपिटलमध्ये लिहायचं, त्याचं पहिलं अक्षर the Indian Express. Okay, dated, मग इथे जे काय डेट असेल ते तुम्ही लिहा. एक एक्झाम्पल म्हणून डेट लिहितो, नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ओके, Subject, त्याच्यात खाली लगेच Reference, म्हणजे तुम्हाला Reference भेटला कुठून हे तुम्हाला तिथं लिहायचं असतं. बघा अजून एक घेऊ त्याच पद्धतीचं Reference आणि Subject. बघा हे तुमच्या लक्षात आलं. आता हे तुम्हाला मुद्दे भेटणार कुठं आहे, हे तुम्हाला जिथं ऍडव्हर्टाइजमेंटचं जे दिलेलं आहे पूर्ण लेटरचं मत, हे तुम्हाला मुद्दे त्याच्यातच सापडणार. फक्त तुम्हाला काय करायचंय, यातले काही फक्त शब्द तुम्हाला तिथं वापरायचे आहेत, मग त्यासाठी तुम्हाला थोडंसं बहुत पाठ करावं लागेल. ओके, तरच मग हे तुम्हाला लिहिता येईल, म्हणजे तुम्हाला जुळवता येईल तिथं. त्यानंतरचं पहा, an application for an application for bravery award. Okay, आता Reference, मग तुम्हाला Reference कुठनं भेटला, न्यूजपेपर किंवा T V. Announcement announcement from your office on T V, Doordarshan Darshan dated fifteenth May दोन हजार चोवीस, फुल स्टॉप फुल स्टॉप. बघा हे अशा पद्धतीने तुम्हाला Reference आणि Subject लिहायचे. बघा काय डाऊट असेल या सेशनमध्ये प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण Subject आणि Reference नंतर काय असतं ओपनिंग पॅराग्राफ, त्यावर आपण काही वाक्यरचना दिलेले आहेत ते आपण तोंडपाठच करायचे तुम्हाला. ओके, ह्यातले काय डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.